डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत अपशब्द वापरल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रतिमेस जोडेमार आंदोलन करण्यात आले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकचे दे जिल्हा संपर्क प्रमुख राजध्वज यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमित शहा यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आले हां अरे नुसता बोलतोय करतोय आम्ही देवावर आहोत आम्ही देवावर आहोत आम्ही देवावर आहोत प्रत्येक खोलीवर कुभरेचं करायचं काय कमी मुठकावर काय प्रत्येक खोलीत खोलून गेलेल्या कुभरेचं करायचं काय कमी मुठकावर

thank yeah. you वाचाळवीर आणि तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी तीन चार दिवसांपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात जे अवमानकारक शब्द वापरले आहेत त्याबद्दल आम्ही हे डोळेमारो आंदोलन करत आहात आणि आम्ही त्याला सांगू इच्छितो की बाबा तू गृहमंत्री ज्या पदावर बसलेलं आहे हे पद सुध्याल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामार्फत निर्माण झालेलं आहे तुला अक्कल नाही का एवढ्या मोठ्या पदावर बसणाऱ्या जर माणसाला अक्कल नसेल काय बोलावं हो, काय नाही बोलावं ते तर आमची शासनाला अशी विनंती आहे जो या की जो माणूस या पदरपसायच्या लायकीचा नाही त्या माणसाला माणसाचा राजीनामा घेण्यात यावा आणि अमित शहा यांनी संपूर्ण भारताची माफी मागावी थोडीफार अमित शहा आणि वाचाळवीर ह्या दोन पदव्या आम्ही त्याला बहाल करत हो। आहोत आणि याच्यानंतर आख्या भारतामध्ये अमित शहा असेल पंतप्रधान असेल अगर इतर कुठलाही मंत्री असेल यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात एकही शब्द बोललेला ठपवून घेतला जाणार नाही याची सरकारने नोंद घ्यावी आणि तातडीनं आणि त्याला त्या खुर्चीवरून पाय उतर करण्यात यावं शिवरत्न महामानव मोदी सोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांच्याबद्दल जे डाकू लुटारू केंद्रात बसलेला सत तर त्याचा माज असलेला तडीफार गुंड आम्ही त्या त्यानं आशील भाषेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हे केलेलं आहे त्यानं आपलं काय म्हणते त्याला विटंबना केलेली आहे तरी त्याला आमच्या युवकाच्या वतीनं एकच सांगणं आहे की तू महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जो वक्तव्य केलेला आहे ते वापस घे नाहीतर मग आम्ही युवक असं करत की आतंकवादी बनू आणि सगळ्यांना गोळ्या घालून टाकू तर आमचा रोष आहे ह्या युवकांचा की किती दिवस चालणार आहे अन्याय अत्याचार बाबासाहेब का तुमच्या डोळ्यात चालत का हा एवढं बाबासाहेबांनी केलेलं आहे सगळ्यांसाठी भारत देशाची माफी तर मागितलीच पाहिजे पण जेवढं बी तू बोललाच नाही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी ती नाक रगडून जरी माफी मागितली तरी ती कमी आहे भारतवासियांसाठी आणि एवढंच माझं सांगणं आहे की अशा वाचाळवीरांना फोडून काढलं पाहिजे ज्या संसद भवनेमध्ये बसतो ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पवित्र स्थान आहे आणि त्या पवित्र स्थानामधूनच तू असले आरवाच बोलला आहेस तू जर तिथं जर आमच्यासारखे माते पिरू जर असते तर तुझा जीव घेतला असता की कोण का असं ना मग मोदी असू शाह असू त्यांना गोळ्या घालून मारलं असतं आमच्यासारख्या युवकांचे माते भडकाव करू नका तुम्ही जोपर्यंत आम्ही शांत आहोत तोपर्यंत शांत आहोत नाहीतर आम्हाला बंदुकीची परमिशन द्या मला स्वतःला एक दोन लाख गोळ्या द्या ह्या भारत देशातला जातीवाद संपून टाकतो नाही जर संपवला तर माझं नाव नोंद करून घ्या एवढं बोलतो आणि थांबतो जय भीम जय भारत जय संविधान